नमस्कार. आजचं नियोजन आपलं आहे, उद्या आपली उद्या आपल्याला रायगड चढायचं आहे. आज दुपारी आपण निघालेलो आहे, तीन वाजलेले आहेत, एक दिवस अगोदर.
तीन वाजले.
पण महाडला जाऊन आपण स्टे करणार, नंतर मग नेक्स्ट डे उद्या सकाळी फ्रेश होऊन उन्हाच्या अगोदर आपण रायगड चढायचं आहे लवकर, कारण की जास्त ऊन नाही लागलं पाहिजे आणि चढायला पण दोन अडीच तास लागेल आपल्याला.
लवकर.
त्यासाठी हा वेळ तर तीन तास लागेल.
आणि मी येते तीन तास.
हळूहळू जाऊ, काय हरकत नाही, आपल्याला घाई नाही आहे. प्रॉपर पूर्ण एक्सप्लोअर करू. ठीक आहे, आजची जर्नी आता बघूया आपण कशी होते.
आजची जर्नी
चला कनेक्ट राहा, व्हिडिओला पूर्ण बघा, एंड शेवटपर्यंत बघा.
शेवटपर्यंत. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय. चला, रेडी टू रायगड. माईक मागेच आहे. पेट्रोल वगैरे पूर्ण भरून झालेलं आहे आपलं. आपला रूट आहे आज महाडपर्यंत.
जर्नीला आमची सुरुवात झालेली आहे. आजचा आमचा रूट आहे, तुम्हाला मगाशी सांगितलं मी, आजचा आमचा रूट आहे इथून Ghodbunder, Ghodbunder to Panvel, Panvel to Mahad. Mumbai Goa हायवेने आपल्याला जायचं आहे. रोडची कंडिशन आपल्याला माहिती नाही आहे. लास्ट टाईम मी ऐकलं होतं की गोवाच्या हायवेमध्ये खूप सुधारणा झालेली आहे, पण ती आता आपल्याला गेल्यावरच समजेल. चला आता आपण पोचलो. आता आपण घोडबंदर, आपलं हे काय बोलतात त्याला, घोडबंदरच्या अगोदरचा तो अहमदाबाद हायवे आहे तिथपर्यंत पोचलो आहे आपण. आता इथून आपला घोडबंदर आहे दहा किलोमीटर, नंतर तिथून लेफ्ट मारून आपल्याला जायचं आहे सरळ ठाण्याच्या दिशेने. ठीक आहे, तुम्ही आता हा ही जर्नी एन्जॉय करा. आम्ही पण एन्जॉय करतो आहे. आम्ही खूप एक्सायटेड आहे, कारण की आम्ही एक महिन्यापासून डिसाईड करतो आहे की जायचं आहे जायचं आहे जायचं आहे जायचं आहे. फायनली ती वेळ आलेली आहे आणि आम्ही सरळ बॅकपॅक करून निघालेलो आहे. चला कनेक्ट राहा आणि जर्नी एन्जॉय करूया. निरा पिऊन झालेला आहे आमचा, आता आम्ही निघालो आहे. फायनली आपण पोचलो आहे ऑलमोस्ट पनवेलच्या जवळ, कारण की आपल्याला जरा घोडबंदर रोडला खूप ट्रॅफिक लागली आणि तुर्भे साईडला पण रोडचं काम चालू असल्यामुळे जरा खूप वेळ लागला आम्हाला. आणि तुर्भेमध्ये पोचले आमचं डोकं सटकतंच.
त्याच्यामुळे त्याची एक रील पण श्रावणीने टाकली आहे तुर्भेची. किती दोन वर्ष झाले काम चालू आहे तरी अजून पूर्ण का होत नाही आहे, ती पण रील टाकली आहे, ती पण तुम्ही बघा आपल्या चॅनलवर जाऊन. आता आपण पोचू कलंबोलीकडे. कलंबोलीवरून तिथून आपल्याला घ्यायचं आहे राईट सरळ गोव्याच्या दिशेने. ठीक आहे, तुम्ही कनेक्ट राहा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे खूप मजा येणार आहे.
फायनली आपण आपला गोवा हायवे.
फायनली आपण गोवा हायवेला लागलेलो आहे. पुढे आपल्याला जे एन पी टीवरून लेफ्ट घ्यायचा आहे. तर हा जो आता पुढे आपण सिग्नल क्रॉस करून जो पुढे आलेलो आहे, हा जो लेफ्ट साईडचा बॅरिकेड तुम्हाला दिसतो आहे ना, हा नेहमी आमचा मीटिंग पॉईंट असतो. Meeting point in the sense आमची कुणी राईड वगैरे असेल आर टी ओ बरोबर किंवा प्रज्वल मोडकर बरोबर, तर हा आमचा मीटिंग पॉईंट आहे. हा ट्रक जो उभा आहे ना तिथे सगळे आम्ही ती लाईनीने उभा असतो. मग सगळे लोकं आल्यानंतर एकत्र, मग एकत्र सगळ्यांनी एकत्र निघायचं, असा आमचा प्लॅन असतो morning six six A M. तर चला आता जे एन पी टीला पण पोचणार आहे, तिथून लेफ्ट घेऊन सरळ आपला गोवा हायवे. फायनली पनवेलच्या पण खूप पुढे आलेलो आम्ही. आता आम्हाला मला असं मला वाटते की आता ब्रेक घ्यायला पाहिजे. श्रावणीला पण खूप भूक लागली आहे, त्याला कुठेतरी ब्रेकफास्टला ब्रेक घेऊया. आता कुठे ब्रेक घ्यायचा ते बघू. चांगलं हॉटेल भेटलं तर आपण थांबू, कारण की खूप पनवेलच्या पण खूप पुढे निघून आलो आहे.
फायनली ब्रेकफास्ट ब्रेक घेतलेला आहे आम्ही. बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. हायवेलाच लागून आहे ना ही हॉटेल.
हॉटेल Shivsagar, Shivsagar food mall.
हॉटेलचं नाव आहे नाव आहे hotel Shivsagar food mall. Exactly ते कुठे माहिती आहे, पनवेल क्रॉस केल्यानंतर हार्डली एक तासाच्या अंतरावर. वाजले आहे सहा, निघालेलो आम्ही घरातून तीन वाजता, बरोबर साडेसहा वाजले, साडेतीन तास झाले.
साडेसहा वाजले.
आम्ही फक्त अंतर कापलेलं आहे एकशे एक शंभर किलोमीटर.
अजून आहे आपल्याला
विथ ट्राफिक अजून आपलं अंतर बाकी आहे शंभर किलोमीटर अजून, त्याला आहे अडीच तास.
अजून शंभर किलोमीटर, दोन तीस.
त्यासाठी अगोदर पहिला तर खाऊन घेऊया. ठीक आहे, ऑर्डर आल्यावर तुम्हाला दाखवतो काय मागवलं आहे. काहीतरी वेगळं. चहा कॉफी पिऊन पिऊन कंटाळा आला यार.
तेच तेच.
मागवलेस इथे
Salted lime juice, salted lime juice आणि टोस्ट सँडविच आणि
ऐकायला नाही आलं, जोरात बोल. हा, तो सँडविच आणि माझा आहे वॉटरमेलन ज्यूस आणि एक पाण्याची बॉटल. एवढं खाऊन आता वंटाची गोली, पुढचा प्रवास सुरू.
पलटेशू. पुढचा प्रवास सुरू.
सॉरी, वंटाची गोली बोललो, पुढचा प्रवास सुरू. चला कनेक्ट राहा. पहिल्यांदा आम्हाला आमचा सबस्क्रायबर भेटलेला आहे स्वराज. आमचे व्हिडिओ तो नेहमी बघतो. कसे वाटतात व्हिडिओ?
चांगले.
चांगले. मोठा झाल्यावर तो बनणार ब्लॉगर नक्की का?
हा. रायडर बनणार की ब्लॉगर बनणार?
रायडर बनणार की ब्लॉगर बनणार?
रायडर.
रायडर बनणार.
बाबांसारखी चालवणार गाडी.
कोणती गाडी आवडते तुला?
बाईक कुठली आवडते? Z X ten R. अरे वा,
अरे एक number, Z X ten R. Okay, subscribe केलं. ठीक आहे, भेटूया नंतर. आपला हा व्हिडिओ एक दोन मंगळवार येणार.
त्याच्यामध्ये दिस
मंगळवार नाहीतर शुक्रवार, आपले दोनच दिवस असतात, एक मंगळवार आणि एक शुक्रवार आपण व्हिडिओ टाकू. ठीक आहे, हा टाकलो व्हिडिओ मंगळवार येणार नाही तर शुक्रवार. नोटिफिकेशन ऑन करून ठेव, तुला नोटिफिकेशन येणार.
कारण का आम्ही चाललोय रायगडला.
आता आम्ही चाललो रायगड, रायगड चढायला जाऊ द्या आम्हाला. ठीक आहे, चल बाय.
आपण जेव्हा पनवेलवरून येतो ना, तर तिथून जस्ट एक एक तासानंतर हे हॉटेल आहे, the Shivsagar food mall. इकडे आम्ही थांबलो होतो ब्रेकफास्टसाठी. फूड खूप मस्त होतं, टेस्टी होतं आणि छान होतं. नक्की विजिट करा तुम्ही पण. ठीक आहे, thank you.
Finally नाश्ता झालेला आहे. चला आता आता डायरेक्ट आपल्या डेस्टिनेशनवर थांबायचं आपल्याला. ठीक आहे,
Okay, bye, see you.
रस्ता खराब आहे ना थोडासा, म्हणून थोडंसं पुढे येऊन नंतर ती बसणार आहे. बाय सी you करते मला
मी नाही येते, बाय, सी यू. पैसे देऊन जा, मी रिटर्न जाते.
त्या बाईसारखं. मग अशी भांडणं झालेली. हो हो, एक मिनिट, लाईट
ए हो हो, मच्छर माझ्या तोंडावर येऊन मारायला लागले.
एक नंबर लाईट पडलेली आहे बाबा.
चढली बाबा गाडी एकदाची. कुठे आली का? बस. रात्रीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आपली दूरदृष्टी कमी आहे. चष्मा कुठे घाले रे याच्यामध्ये?
गाडी पकड जरा मला पुढे
ओके रेडी. फायनली आमचा नाश्ता वगैरे व्यवस्थित झालेला आहे, त्याच्यामुळे आता हॉटेलचं नाव आहे शिवसागर. हे ॲक्च्युली पनवेलच्या पुढे अलिबागच्या अगोदर, पण छान हॉटेल आहे. थोडा छोटा स्नॅक्स घेतला आणि म्हटलं आता रात्री पूर्ण जेवायचं आहे, म्हणून आम्ही एकदम पोट भरून जेवलेलो नाही आहे. आता अंधार पडत चाललेला आहे आणि अंधारामध्ये आपले विजन कमी होते, मग आपला स्पीड थोडा कमी होईल. श्रावणी अगोदरच मला बोलली हळू चालव, कारण की या सिमेंटचे रोड जे आहेत ना मध्येच खड्डा येतो आहे, त्याच्यामुळे पिलियनला खूप त्रास होतो गाडी खड्ड्यामध्ये गेल्यानंतर. आणि गाडीवर लोड पण आहे, सामान पण आहे, त्याच्यामुळे हळू हळू चालवणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट आता आपलं एक महाडमध्ये महाडमध्ये पोचल्यानंतर आपल्याला एक लेफ्ट आहे, त्या लेफ्ट इथे आपण जाऊन थांबायचं आहे. हे बघा, काही काही ठिकाणी रोडची कामं झाली, पण काही काही ठिकाणी रोडची कामं झाली नाहीये. आणि तिकडे असा सिंगल रोड आहे. या बाजूला बघा तुम्हाला दिसेल, म्हणजे लेफ्ट साईडला मातीचा ढीग आहे, राईट साईडला रस्त्याचं काम चालू आहे. एक रस्ता बंद, एक रस्ता चालू आहे. बरोबर आहे. किती धूळ, किती माती, मला तर समोर तर काहीच दिसत नाही, काहीच काही दिसत नाही. मित्रांनो, जर तुम्ही गोवा हायवेवर येत असाल तर रात्रीचा प्रवास करू नका, दिवसा प्रवास करा. आणि आमच्याकडे ऑप्शन नव्हता, आम्हाला पण जायचं होतं, हाफ डे घेऊन आलेलो आहे मी. आम्ही तीनच्या सुमारास निघालो, तेव्हा तुम्हाला ट्रॅफिक पण मिळणार. आणि हा असा सिंगल रोड.
सामान आपल्याला ठेवणार ना त्याच्या रूम मध्येच.
फायनली आम्हाला एक हॉटेल भेटलेलं आहे. हॉटेलचं नाव आहे, काय नाव आहे हॉटेलचं?
हिरकणी, हिरकणी.
हिरकणी. ते बरोबर गडाच्या पायथ्याशीच आहे. आता कमानीच्या इथून ऑलमोस्ट सत्तावीस किलोमीटर दाखवत आहे. आता बघू हॉटेलमध्ये हो गेल्यानंतर तुम्हाला मी रिव्ह्यू देतो हॉटेलचं काय कसं आहे. चला निघूया.
मी नाही ऐकलं.
आता इथून सत्तावीस किलोमीटरचं रनिंग आहे आणि रोड असा सुमसाम आहे, काळोख झालेला आहे. श्रावणीची हवा टाईट झालेली आहे, कारण की त्याच्या सुमसान रोडवरती खूप घाबरते, तोंडातून एक शब्दही काढत नाही आहे आणि माझं काय ऐकत पण नाही आहे. तर रस्ता असा सत्तावीस किलोमीटरचा सुमसामच असणार आहे, कारण की रात्रीची वेळ गावाला लोकं रात्री लवकर झोपतात, त्याच्यामुळे आता असाच रोड मिळणार आहे आपल्याला. तर आपण न थांबता फटाफट हे अंतर चेस करायचं. ठीक आहे, कनेक्ट राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ॲक्च्युली हा घाट आहे. ॲक्च्युली असं बघायला गेलं तर हा घाटामध्ये आहे आपण ॲक्च्युली, कारण की तो बोलला होता जिथे ज्याला मी फोन करून विचारलं होतं ना, तो मला बोलला होता की तुम्हाला एक घाट लागेल, तो घाट क्रॉस करून तुम्हाला रायगडाच्या पायथ्याशी यायचं आहे. तर तो घाट आता थोड्या वेळाने चालू होईल. ॲक्च्युली चालू झाला आहे की नाही कळत नाही, अंधारामध्ये काहीच कळत नाही आहे, कारण की रस्ता एकदम सुमसाम आहे आणि कुठे थांबू पण शकत नाही कोणाला रोड विचारण्यासाठी. तर आपण लोकेशन लावलं आहे, त्या हॉटेलवाल्याने आपल्याला लोकेशन पाठवलेलं आहे, तर आपण त्यात लोकेशनप्रमाणे आपण चाललेलो आहे. आणि टेम्परेचर खूप खाली उतरत चाललं आहे, कारण की आम्ही जेव्हा घरातून निघालो तेव्हा टेम्परेचर खूप म्हणजे एवढं काही खास नव्हतं, गरमच होत होतं. आता हळूहळू हळू थंडी वाढत चाललेली आहे. जसं जसं आपण गडाजवळ जातो तसं तसं थंडी वाढत चाललेली आहे. चला कनेक्ट राहा आणि रोड एन्जॉय करा. खतरनाक थ्रिलिंग रोड वाटते बोला, एकदम थ्रिलिंग.
फायनली आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहे.
हॉटेल हॉटेल हिरकणी.
हॉटेल हिरकणी आहे. तर लाईट येते आता. बरोबर हॉटेल हिरकणी आहे, साधं हॉटेल आहे,
म्हणजे अं, ते गडाच्या पायथ्याशीच आहे. आपल्याला काही कुठे लांब नाही जायचंय.
गडाच्या पायथ्याशीच आहे ते हॉटेल.
ऑलरेडी आपण सत्तावीस किलोमीटर आत आलोय, पूर्ण गड चढून.
हां, सत्तावीस किलोमीटर म्हणजे कमानापासून गड चढून नाही आलो आपण.
गड नाही आला पण तो घाट चालला ना, एवढा अंधार होता एवढा.
घाट हां, तो सगळं चढून आम्ही पायथ्याशी आलेलो आहे आणि तिथून मग आपल्याला गडवर चढायचा आहे.
हा, इथून जवळच असणार आहे गड.
नाही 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 चढायचं आहे, हाय चढायचं आहे.
इथून पण लांब आहे. वरती आहे ना डायरेक्ट आता चढायचं आहे.
हां, नाही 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 आपण गड असं ते कमानापासून गड सुरू होत नाही ना.
इथून आता चढणार ना वरती आपण.
हां, इथून आपण चढणार वरती गडावर डायरेक्ट.
आपल्याला तर रात्रीचं काय दिसणार नाही. तो जो हॉटेलचा मालक आहे तो सांगेल ना समोर गड आहे की नाही ते समोरचा.
काय माहित नाही, बघूया. हां, नाही ते अजून पायथ्याशी आपलं ते राईट मारला ना, आपण लेफ्ट मारला ना, राईटला जायचं आपल्याला.
हम्म.
आता हॉटेलचं आता आपण जेवायचं आहे, आपलं जेवायला पण हॉटेलमध्येच आहे. छान हॉटेल आहे, तुम्हाला हॉटेलचा रिव्ह्यू दाखवतो बघ.
रूम खूप मस्त आहे, प्रशस्त आहे.
हे बघा, इथून एंट्री आहे, अशी एंट्री केली. हे बघा हॉटेल आहे, मस्तपैकी हॉटेल आहे, बेड आहे, फॅन आहे, non A C A C आहे.
हे टॉयलेट आहे.
वॉश टॉयलेट आहे, आंघोळीला गरम पाणी आहे, विंडो आहे. काही दिसणार नाही, अंधार अंधार.
नाही, इथे लाईट असणार आहे,
काय नाही, अंधार आहे, पूर्ण अंधार आहे. अंधार आहे का पूर्ण?
लाईट असणार इथे.
नाही, बल्ब नाही आहे,
थांब बघू.
राहू दे. अरे बल्बच नाही आहे राणी.
इथे काय पुढे समोर ओपन स्पेस आहे.
ओपन स्पेस आहे, एकदम ओपन स्पेस आहे. काय दिस सकाळी सकाळी बघायला लागेल, सकाळी बघूया.
सकाळी सकाळी त्याचं
आता आपण चला जेवायला जाऊया आता, आणि जेवूया आणि झोपूया.
जेवून घेऊया पटकन आणि झोपूया.
हां, कारण की सकाळी आम्ही दोघे लवकर उठलेलो आहे. चला आता जेवूया डायरेक्ट. आता काय जेवायला बघूया. फायनली आज व्हेज, आज व्हेज खायचं आहे आपल्याला. व्हेज थाळी मागवलेली आहे. तुझी पण व्हेजच आहे ना? सेम सेम आहे दोन्ही. काय का तुझ्या जेवणामध्ये?
तीन भाज्या आहेत, वाटाणा पालेभाजी आहे, वाटाणा आणि बटाट्याची उसळ आहे आणि बटाट्याची पिवळी भाजी आहे, डाळ, शिरा, पापड, चपाती.
जोरात बोल ना राणे. बटाटा, चना बटाटा, वाटाणा बटाटा, मेथीची भाजी, डाळ, पायनॅपल शिरा, चपाती. माझा पण सेम आहे. सॉलिड भूक लागली, जेवायला सुरुवात केली होती मी, मला लक्षातच नाही व्हिडिओ शूट करायचा. तिथेच श्रावणीने सांगितलं, लक्षात आलं माझ्या. चला जेवण भेटू आपण. फायनली आमचं जेवण झालेलं आहे आणि जेवण छान होतं. असं वाटतं की घरगुतीच जेवण होतं. काय गं, असं वाटतं घरात घरच्यासारखंच होतं.
घरच्यासारखंच होतं. आम्ही खूप लकी आहोत की आम्हाला नेहमी घरगुती जेवणच बनतं.
मग बरोबर. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आम्ही खूप थकलो आहे ॲक्च्युली, आम्हाला लगेच झोपायचं आता आम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आज पण सकाळी लवकर उठलेलो आहे आणि उद्या गड चढायचं आहे.
कारण का सकाळी लवकर उठायचं आणि गड चढायला घ्यायचं.
आणि आजचा प्रवास जो आम्ही केला तो पूर्ण आम्ही एक्सप्लोअर केलेला आहे, कुठे खायचं काय.
सॉरी.
आणि आम्ही दुपारी कुठे आपण स्नॅक्स कुठे घेतले ॲक्च्युली ते,
शिवसागर, पनवेलच्या पुढे.
हां पनवेल आणि अलिबागच्या अगोदर शिवसागर, हॉटेल शिवसागर छान होतं, रिजनेबल होतं.
हां,
ठीक आहे. आणि हे हॉटेलचं नाव आहे, या हॉटेलचं नाव काय, हिरकणी. हॉटेलचं नाव आहे हिरकणी. आणि हॉटेलचा टूर मी तुम्हाला सांगे दाखवलंच आहे. आणि हॉटेलची किंमत आहे दोन हजार रुपये, Non A C, त्याच्यामुळे ठीक आहे, रिजनेबल आहे.
non A C.
आता हॉटेल रूम एवढा मोठा आहे की पूर्ण फॅमिली एकाची पूर्ण म्हणजे सात आठ लोकांची फॅमिली आरामात राहू शकते, झोपू शकते. गादी एक मोठी आहे, त्याची तेवढंच बेडची गादी, तेवढी अजून एक गादी मिळेल. म्हणजे एक चार जण खाली झोपू शकतात, बेडवर दोघे तिघे झोपू शकतात, म्हणजे सात जण आरामात झोपू शकतात. आणि सात जणांसाठी, पाच सात जणांसाठी दोन हजार रुपये नथिंग आहे.
ठीक आहे, त्या हिशोबाने दहाचा चेकआउट टाईम आहे.
त्या हिशोबाने.
ते आम्हाला एक फ्रेश व्हायला नंतर रूम देणार आहे तो. तो बोलला की सामान ठेवून जावा, मग गडवर उतरल्यानंतर मग आम्ही फ्रेश होऊन मग इथून घरी. ठीक आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ठीक आहे, गुड नाईट.
ह्याचा पुढचा व्हिडिओ खूप मस्त येणार आहे,
याच्या पुढचा व्हिडिओ आहे आपण आता उद्या चढणार गड, त्याचा व्हिडिओ होणार आपला आता.
त्याचा व्हिडिओ असणार.
ठीक आहे, चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night.
Good night.